Kolhapur दक्षिणमधील उचगावमध्ये जिथे सर्वाधिक मतदार आहेत तिथं साधारणतः एक तेवीस हजार मतदान आहे या अ, उचगावामध्ये. तिथं आता आम्ही आहे. पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा दिसतोय. वृद्ध असतील, अ, वयस्कर असतील किंवा यंग असतील, सगळ्या गृहिणींनी सुद्धा इथं मतदानाला जोर दिलेला आहे.
ज्यांचं मतदान झालंय कृपया इकडं तिकडं गप्पा मारत थांबू नका.
तुम्ही पाहू शकताय, अ, खूप मोठा उत्साह दिसतोय मतदारांच्यामध्ये.
पटदिशी शंभर मीटरच्या बाहेर निघून जायचंय.
आणि मला वाटतं उचगावचं अ, जे मतदार आहेत तेच ठरवतील माझ्या मते नेमकं काय होईल, अ, कारण की गा मतदारसुद्धा जास्त आहेत.
ज्यांना मतदान करायचंय त्यांनी आतमध्ये जाऊन लाईनीत उभं राहायचंय. आपलं कुठलं मतदान केंद्र आहे शोधायचं आणि तिथे उभं राहायचंय. विनाकारण इकडं तिकडं कुठेही गप्पा मारत घुटमळत थांबायचं नाहीये.
त्यामुळे मतदारांचा उत्साह मला बघून असं वाटतं की इथं रेकॉर्ड ब्रेक असं मतदान होईल या उचगावमध्ये. मतदानाची आकडेवारी पाहता अ, उचगावमध्ये खूप जास्त मतदार असल्यामुळे इथं रेकॉर्ड ब्रेक असं मतदान होईल असं आम्हाला दिसतंय. पाहू शकता तुम्ही, लोकांची अ, घोळका करून थांबलेले आहेत ट- चौका चौकामध्ये, पण शांततेत असं मतदान चालू आहे. पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त आहे, त्यामुळे इथं मतदान शांततेत चालू आहे. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur T V.